नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे HSK Marathi GK या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिला प्रश्न बघूया. गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? बघा, भीमराव पांचाळे यांना सन्मानित करण्यात आले आहे. राज कपूर जीवन गौरव पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? अनुपम खेर. स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? काजोल देवगण. 2025च्या GP Birla memorial पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? Doctor V Narayanan. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? बघा, शाहरुख खान जवान या चित्रपटासाठी आणि विक्रांत मेस्सी ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी पुरस्कार मिळाला आहे. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार कोणाला मिळाला आहे? राणी मुखर्जी, चित्रपट मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटास मिळाला आहे? श्यामची आई. आणि सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट कथल. नुकतेच देशातील किती खासदारांना संसद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? बघा, एकूण 17 खासदार, त्यामधील 7 खासदार हे महाराष्ट्रातील आहेत. नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनतर्फे जीवन गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? बघा, अमोल पालेकर. किती संसदीय स्थायी समिती यांना संसद रत्न हा पुरस्कार दिला गेला आहे? 2 समित्या. डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? Nitin Gadkari. Mrs Earth International किताब 2025 कोणी जिंकला? विधू इशिका.
ऑगस्ट 2025मध्ये 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? नितीन गडकरी. कोणत्या भारतीय महिला हॉकीपटूने पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकला आहे? दीपिका सेहरावत. पेन पिंटर प्राईज 2025साठी कोणत्या लेखिकेला सन्मानित करण्यात आले आहे? लीला अबोलेला. मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? प्राजक्ता माळी. सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार महेश मांजरेकर. ब्राझीलचा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान The Grand Collar of the National Order of the Southern Cross कोणाला प्रदान करण्यात आला आहे? नरेंद्र मोदी. 2025ला मिस वर्ल्डचा किताब कोणी जिंकला? ओपल सुचाता. एप्रिल 2025मध्ये पंतप्रधान मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान मित्र विभूषण देण्यात आला? श्रीलंका या देशाचा पुरस्कार. मार्च 2025मध्ये 34वा सरस्वती सन्मान 2024 कोणाला मिळाला? भद्रेश दास. 2025चा ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? अनोरा. आयफा अवॉर्ड 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? कार्तिक आर्यन. 2025चा 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? विनोद कुमार शुक्ला. 2025मध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आले? 139. 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री. कोणत्या कन्नड लेखकाने आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 जिंकला आहे? बानू मुश्ताक.